2 दिवसापूर्वी योगी आदित्य यांनी राम सातपुते यांच्या प्रचारार्थ तिथं भडवा देवेंद्र कोठे ह्या मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द बोलून समस्त समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. त्या हिशोबाने आज आम्ही त्याचा जाहीर निषेध या साडी आणि चोळी देऊन देवेंद्र कोठे याचा जाहीर निषेध करत आहोत. ह्या भडव्याला सांगू इच्छिते, तू फक्त एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये होता, 4 दिवस झालं तू BJPच्या पदरामध्ये जाऊन हिंदू मुस्लिमचं राजकारण करतो, हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करतो. असं तुला कुठलं पॅकेज मिळालं रे भडव्या? तू जातीवाचक न करता विकासाच्या मुद्द्यावर बोलला असता तर समस्त समाज तुला मतदान केला असता. इलेक्शनचा प्रचार सुरू असताना राम सातपुते असेल आणि हे देवेंद्र भडवा असेल, फक्त आणि फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट करून हिंदू मुस्लिममध्ये फूट पाडून दंगली घडवण्याचं काम करत आहे. मी CP साहेबांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करते की त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. जर सोलापूरमध्ये वातावरण बिघडलं, जर काही उचनीच झाली तर ह्याचा जबाबदार हे भडवा कोठे आणि राम सातपुते असतील. निवडणूक आयोगाला पण विनंती करते की त्यांनीही ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.